हॉटेलसारखा क्रीमी, चमचमीत आणि हेल्दी पालक पनीर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवू शकता. अनेकदा घरी बनवताना रंग, चव आणि टेक्स्चर परफेक्ट जमत नाही, पण आजची ही रेसिपी फॉलो करा, तुमचा पालक पनीर अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही भाजी नान, रोटी, चपाती किंवा भाताबरोबर जबरदस्त लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे घेतली आहे एक गड्डी पालक आणि 200 ग्राम पनीर. तर पालक छान निवडून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिला स्वच्छ पाण्यामध्ये 2 वेळेस धुवून घ्यायचे. धुतलेली पालक चाळणीवरती घेऊन निथळवून घ्यायची आणि त्यानंतर गॅस ऑन करून गॅसवरती एका भांड्यामध्ये पाणी ठेवायचे. पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे आणि पाण्याला छान उकळी येऊन द्यायची. पाणी गरम झालं की त्यामध्ये पालक घालायची आणि 2 मिनटं पालकाला शिजवून घ्यायचं. 2 मिनिटे झाली की पालक आपल्याला काढून अगदी थंड पाण्यामध्ये घालायची आहे. असं केल्याने पालकाचा रंग अगदी हिरवागार राहतो, काळपट पडत नाही. तर ही प्रोसेस नक्की करा. आता पालक थंड झालं की एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पालक छान पिळून घ्यायचं आहे, त्यामधलं पूर्ण पाणी काढायचं आहे आणि पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आलं घालायचं आहे आणि 4-5 हिरव्या मिरच्या. तर हिरवी मिरची मी इथे तुकडे करून घालत आहे, म्हणजे हिरवी मिरची लवकर बारीक होईल. तर अशा पद्धतीने स्मूथ पेस्ट याची करून घ्यायची आहे. आता गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये घालायचे तेल. आता तेल तापलं की त्यामध्ये घालायचे जिरे. जिरे छान फुलले की त्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. आता कांदा छान आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघू शकता छान कांद्याचा रंग बदललेला आहे. आता त्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो आणि टोमॅटो पण छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आलं लसूण मी पालक प्युरी बनवतानाच घातलेला आहे, त्याच्यामुळे आता फोडणीमध्ये मी आलं लसूण पेस्ट घालणार नाही. तर आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान मऊ करून घ्यायचा आहे, त्यासाठी झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला शिजून द्यायचे. तर बघू शकता छान टोमॅटो आणि कांदा छान मऊ झालेला आहे. तर आता आपल्याला स्मूथ ग्रेव्ही हवी आहे, त्याच्यामुळं हे जे कांदा आणि टोमॅटो आहे तर त्याला मॅशरनी थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे.
बघू शकता किती लवकर टोमॅटो असा आपला बारीक होतोय, एकदम स्मूथ असा. तर अशा पद्धतीने आपल्याला मॅशरने थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला काही सुके मसाले. आता काही सुके मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत. तर मी इथे घातलं आहे 1 चमचा धणेजिरे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये घालायची आपल्याला पालकची प्युरी आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. तर ही ग्रेव्ही थोडीशी थिकच असते, तर थोडंसंच पाणी आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. तर साधारण अर्धा ग्लास पाणी मी इथे वापरलं आहे आणि आता याला मंद आचेवरती आपल्याला शिजून द्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला शिजून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे पनीर कट करून घेऊयात. तर पनीर हवं त्या साईजमध्ये आपण कट करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी पनीर मीडियम साईजमध्ये कट करून घेते. आणि पनीर तुम्ही फ्राय करूनही घालू शकता, पण जर तुम्हाला पनीर सॉफ्ट हवं असेल तर पनीर न फ्राय करताच घालायचं. तर ग्रेव्हीमध्ये पनीरचे तुकडे घालून छान त्याला मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि त्याला 5 मिनिटे शिजून द्यायचे झाकण ठेवून. आता 5 मिनिटे झाली आहेत आणि आपलं पालक पनीर रेडी झालं आहे. मस्त छान असा सुगंध दरवळतोय. आता वरतून घालायची आहे कसुरी मेथी आणि दुधावरची साय, तर फ्रेश क्रीम. याच्याने भाजीला क्रीमी असं टेक्स्चर येतं. तर आता हे घातल्याच्या नंतर याला परत एकदा मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपलं मस्तपैकी रेस्टॉरंट स्टाईल पालक पनीर. छान चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा मग रोटीबरोबर, नानबरोबर सर्व करा, अप्रतिम लागतं.
तर अशा पद्धतीने एकदा पालक पनीर नक्की ट्राय करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.